मी धर्मयुद्ध स्वीकारलंय, झुंडशाही पवार पर्व संपवण्यासाठीची लढाई, विजय शिवतारेंनी अखेर रणशिंग फुंकलं. शिंदे गटाचे नेते विजय शिवतारेंनी अखेर अजित पवारांच्या विरोधात रणशिंग फुंकलेलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून आपण निवडणूक लढवणार असून बारा तारखेला आपण उमेदवारी अर्ज भरणार असल्याची घोषणा विजय शिवतारे यांनी केली. यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात सभा देखील घेणार असल्याचं शिवतारे म्हणाले. मी धर्मयुद्ध स्वीकारलं असून झुंडशाही पवार पर्व संपवण्यासाठीची आपली लढाई असल्याचं शिवतारे म्हणाले. यावेळी बोलताना शिवतारे म्हणाले की केवळ जनतेची लढाई म्हणून गुंडशाही आणि घराणेशाहीच्या विरोधात लढण्यासाठी विजय शिवतारे बापू जनतेची लढाई म्हणून यात उतरला आहे. देवाला मी सांगितलं, तू आशीर्वाद दे, जनतारूपी मतदान होऊ दे. महाराष्ट्रात जो राजकीय चिखल झालेला आहे, कोण कुठे जात आहे, कोण काय करत आहे, याबाबत नवीन आशा सर्वसामान्य लोकांच्या मनात उत्पन्न झालेली आहे. एक नवीन पर्याय, नवीन पर्व विजय शिवतारेंचं नव्हे तर सर्वसामान्य सुरू करण्यासाठी आपण ही लढाई लढतोय. हे गावागावात प्रत्येक मतदाराला सांगा, कुणाला पाडण्यासाठी, कुणाला काय मतदान करण्यासाठी, मदत करण्यासाठी नव्हे तर पवार पर्व संपवण्यासाठी. हे पवार आडनाव नाही तरी घराणेशाही आहे, झुंडशाही आहे, असं शिवतारे म्हणाले.
प्रत्येक गावागावामध्ये कुठेही माझ्याकडे माणसं नव्हती तेवढी, प्रत्येक गावागावामध्ये मतदार एक नंबरचं मतदान मतदारांनी मला केलं, माझ्यावर विश्वास दाखवला. आणि त्यावेळेस असं बोललं गेलं होतं की विजय शिवतारे म्हणजे शेमड्यांचा नेता. मी आज परत त्याची आठवण सर्व कार्यकर्त्यांना करून दिली की अगदी तसंच वातावरण जे दोन हजार आठ नऊला होतं ते वातावरण आज दोन हजार चोवीसच्या या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आहे. आणि संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघ नव्हे, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लक्ष लागलंय, तरुणांचं लक्ष लागलंय. अख्ख्या महाराष्ट्रातून मला फोन येत आहेत की बापू ही लढाई तुम्ही लढा. आणि म्हणून आज कार्यकर्त्यांना मी सांगितलं की कुठच्याही प्रकारचे संभ्रम जे राष्ट्रवादी निर्माण करते आहे की विजय शिवतारे खुन्नस म्हणून अजित पवारांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत, ठाकलेले आहेत, त्यांना पाडण्यासाठी ठाकलेले आहेत. काही लोक असंही म्हणतात की शरद पवारांचा मी हस्तक झालेलो आहे. सुनील तटकरे असे म्हणत होते की विजय शिवतारे कोणाची स्क्रिप्ट वाचतोय. मी आज कार्यकर्त्यांना सांगितलं की असा नालायकपणा, नीचपणा विजय बापू शिवतारे पुरंदरचा माणूस करणार नाही. मी लक्ष्मी नरसिंहपूरच्या देवळात देखील सांगितलं, असा कुठच्याही प्रकारचा नालायकपणा नाही या देवळात. जर मी चुकीचं बोलत असेल तर देवाला माफ करू नको. निव्वळ जनतेची लढाई म्हणून झुंडूशाही आणि घराणेशाहीच्या विरुद्ध लढ लढण्यासाठी विजय बापू शिवतारे जनतेची लढाई म्हणजे देवाची लढाई म्हणून याच्यात उतरलेला आहे. आणि मग देवाला काल मी सांगितलं होतं, तू आशीर्वाद दे, जनतारूपी लोकांचं मतदान होऊ दे. आणि महाराष्ट्रामध्ये जो राजकीय चिखल झालेला आहे, कोणी कुठे जातोय, कोणी काय करतोय, या बाबतीमध्ये एक नवीन अशा सर्व लोकांच्या मनामध्ये, सामान्यांच्या मनामध्ये झाले आहे ती मी पाहतोय, माझा फोन येत आहे. एक नवीन पर्याय, एक नवीन पर्व विजय शिवतारेंचं नव्हे, सर्वसामान्यांचं सुरू करण्यासाठी आपण ही लढाई लढतोय. हे गावागावात प्रत्येक मतदाराला सांगा, कुणाला पाडण्यासाठी, कुणाला मदत करण्यासाठी नाही, पवार पर्व संपवण्यासाठी. पवार म्हणजे आडनाव महत्वाचं नाही, ही झुंडूशाही आहे, घराणेशाही आहे. चाळीस चाळीस वर्ष आम्ही यांना का मतदान करायचं हा प्रश्न इतर मतदारसंघातील सर्व लोक आज विचारतायत. मी जेव्हा त्यांना जागं केलं तेव्हा कशासाठी मतदान करायचं, आम्ही काय मामाने मिळत शरद पवारांनी दिलं आम्हाला, काय दिलं अजित पवारांनी? उलट प्रचंड अत्याचार केलेत. पुणे जिल्ह्यामध्ये पवार सोडून दुसरा कोणी निर्माण झाला नाही पाहिजे, मोठा झाला नाही पाहिजे, सगळ्यांचे पाय कापण्याचे प्रयत्न त्यांनी केले आहेत. मग ते भोर असो, पुरंदर असो, एवढं डिटेल मी तुम्हाला आता सांगणार नाही. एक तारखेला आमची पहिली मुवमेंट ही आहे की ही लढाई आम्ही जिंकण्यासाठीच लढतोय. हे फक्त पुरंदरच्या आज आणि सर्व आलेले कार्यकर्ते नव्हे, पण आपल्या माध्यमातून संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना मी सांगतोय, कोणालाही लढवणे आणि कोणाला हरवण्यासाठी नव्हे, तर झुंडूशाही आणि हुकुमशाही पवार रूपी नावाची संपवण्यासाठी हे धर्मयुद्ध म्हणून मी स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून कोणी मनात शंका ठेवू नका. मला मी काल निमगाव केतकीला गेलो होतो. एकवीस गावांचा मोठा बाजार आहे, बारा हजार लोकसंख्येचं गाव आहे. आणि बाजारात मी पाहिलं, अरे बाप्पाले बाप्पाले, प्रचंड क्रेज आहे लोकांमध्ये. पण हळूहळू एक एक जण मला जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस लोक मला भेटले, जवळ यायचं का बापू माघार घेऊ नका बरं का, माघार घेऊ नका. एवढी भीती यांची आहे की मी माघार घेऊ नका हे सांगताना सुद्धा कानात माझ्या सांगतायत. पण शीतावरून भाताची परीक्षा, सर्वसामान्य माणूस किती पेटून उठलाय या प्रस्थापित.
Bureau report, S B N Marathi, Baramati.